कशी फाशी घ्यायची पाळी आली मला.
फाशी घ्यायची पाळी येऊ देऊ नका, आम्ही आहे तुम्हाला.
ना ना मग संदीपान रामा यादव,
नाव काय तुमचं? संदीपान रामा यादव. गाव कुठलं?
नांदणी. नांदणी.
नांदणी. कुठं? पण तुमची घर सोडायची, तुमचं घर आहे का तिथं?
घर आहे पण नो काही अशी परिस्थिती आहे माझी.
घर आहे का तुम्हाला?
आहे.
घरी का जात नाही?
घरनं आलो की काय सांभाळणं होत नाही, काय आहे हो पोरगा आहे लगा.
पोरगा आहे का तुम्हाला? पोरगा असून सुद्धा आश्रमला का आला तुम्ही?
आलो म्हणजे ते भागतच नाही ना, काय खाय पोटाला कालपासून उपाशी आहे, काय प्यायला काय नाही घरात.
बर, पोराला सांगितलं का आश्रमला जातो म्हणून?
असं ना मग आता त्याच्यापासून आलो पोरापासून. पोराला फोन करून सुद्धा बघा मी फोन नंबर देतो.
बर, पोराला तुम्ही विचारलं आश्रममध्ये जातो, मग काय म्हणला पोरगा?
चाललो म्हणून चालू आहे ना. मग काय म्हणलं जाऊ आता, काय भागत नाही म्हणलं, आता काय माझं भागाना म्हणलं.
जावा म्हणला, बागत नाही म्हणून आश्रमला जावा म्हणला.
मग काय खरं
पण पोरानं असं म्हणल्यावर तुम्हाला का वाईट वाटलं नाही का?
काय आता वाईट वाटून काय उपयोग आहे सांगा की कशी फाशी घ्यायची पाळी आली मला.
फाशी घ्यायची पाळी येऊ देऊ नका, आम्ही आहे तुम्हाला.
ना ना मग मी सांग
पण तुमच्या स्वतःच्या पोटच्या मुलानं तुम्हाला म्हणला आश्रमला जावा, तुम्हाला काय वाटलं नाही का?
काय मग आता काय काय आता वाटायला वाटतंय मग, पण आता काय इलाज काय करायचं सांगा ते.
कशामुळं पोरग तसं म्हणला तुमचं?
काय ते म्हणला माझंच भागा नाही म्हणला, बायको इतके काम करते, दोन मुलं आणि मी तिघाचंच चौघाचं एकट्या बाईवर कसं भागायचं.
हा हा बर,
मग आता कसं तरी करून म्हणला तुम्ही दोघं बी जावा म्हणला. मग म्हातारी गेली लेकीकडे, दोघं नवरा बायको होता होता गेली ते लेकीकडे गेली.
नवरा बायको होता का तुम्ही? आणि बायको कुठं आहे तुमची? लेकीकडे घालवली बायकोला.
मग ती गेली म्हणले मी तिकडे जाते. मी आलं चल म्हणलं होतं तिला आपण जाऊन पंढरपूरला
बर, म्हणजे बाय बायको तुमची लेकीकडे गेली आणि तुम्ही पंढरपुरात आला, मुलगा आणि सून सांभाळत नाही म्हणून.
गेले. मग आता काय करा, मग काय करायचं, खरी परिस्थिती आहे.
असू द्या, काय काळजी करू नका.
तुम्ही फोन करून बघा मग.
नाही असू द्या, रड नका, बसा, आपण काय तर मार्ग काढू. पण खरा बागबान हाच आहे. बायको मुलीकडे गेली आणि बाप पंढरपुरात आधार घ्यायला आला. असू द्या, वाईट परिस्थिती आहे, आपण आश्रमला जाऊन सविस्तर चर्चा करू. बसा.